श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. 19 ऑगस्ट 2024 या दिवशी नारळी पौर्णिमा आलेली आहे आणि या दिवशी रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन हा बहीण भावाचा पवित्र सण आहे, पवित्र सण मानला जातो. या दिवशी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या बांधतो. आपण राख्या मण्यांच्या बांधतो. काही जण राख्या कागदापासून बनवलेल्या बांधतो. अशा वेगवेगळ्या राख्या आपल्याला बाजारात मिळत असतात. पण आपल्या स्वामी केंद्रामध्ये आपल्या जीवनाला आवश्यक अशा राख्या मिळतात. आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा, आध्यात्मिक आत्मविश्वास, लक्ष्मीप्राप्ती किंवा हिंस्त्र प्राण्यापासून आपल्याला काही त्रास होऊ नये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या बांधतात. ह्या आपल्याला आपल्या शारीरिक आणि कौटुंबिक सुखासाठी असतात. म्हणून मी तुम्हाला आज आपल्या केंद्रामध्ये ज्या राख्या भेटतात त्या राख्या कशासाठी असतात किंवा त्या राख्यांचा आपल्याला काय फायदा होतो हे सांगणार आहे. ह्या राख्या तुम्हाला तुमच्या शेजारील कोणत्याही स्वामी केंद्रामध्ये स्टॉलवरती उपलब्ध होऊ शकतात. तुमच्या शेजारी कुठंही स्वामी दिंडोरी प्रणित स्वामी केंद्र असेल त्या ठिकाणी तुम्हाला या राख्या मिळून जातील. पहिली राखी आहे, तिचं नाव आहे सिंधू. या राखीमध्ये स्फटिकमणी वापरलेला आहे, जो सकारात्मक ऊर्जा व मानसिक शांततेसाठी लाभदायक आहे. त्याचप्रमाणे दुसरं वापरलेलं आहे रुद्राक्षमणी. हा आध्यात्मिक विकास व मनशांतीसाठी आपल्याला लाभदायक ठरतो. त्याचप्रमाणे टायगर स्टोन मणी हाही वापरला आहे, त्याच्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो. आपल्याला कोणतेही काम करताना आपला जो आत्मविश्वास लागतो ते आपल्या हातात असेल तर आपल्यामध्ये सकारात्मक बदल होण्यास मदत होते. दुसरी राखी आहे, तिचं नाव आहे कावेरी. ह्या राखीमध्ये कमलगट्टा मणी याचाही वापर केला आहे. कमलगट्टा मणी तुम्हाला तर सगळ्यांना माहीत आहे, कमळांच्या गट्ट्यापासून बनवलेला असतो. कमलगट्टा मणीला आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी उपयोग करतो. मग आपला ह्याचाही लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आपली प्रगती सुधारण्यासाठी ह्या कमलगट्टा मण्याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे रक्तचंदन मणी या कावेरी राखीमध्ये वापरलेला आहे. ह्यामुळे आपल्याला अँटीरेडिशन वाढवण्यासाठी हा मणी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचप्रमाणे पांढरीचा मणी हिंस्र प्राण्यापासून आपल्या स्वतःचे संरक्षण करण्यासाठी पांढरीची काठी जर आपल्याकडे असेल तर आपले सरपटणारे प्राणी म्हणजे साप, विंचू यासारखे प्राणी आपल्यावर हल्ला करत नाहीत, म्हणून पांढरीचा मणी वापरला जातो. जर तुम्ही शेतकरी असाल तर ही राखी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण की हिंस्र प्राण्यापासून तुमचं संरक्षण करण्यासाठी तुमच्या जर हातात पांढरीचा मणी असेल तर हिंस्र प्राणी आपल्यावर चाल करून येत नाहीत.
त्याचप्रमाणे तिसरी राखी आहे महाकाल. ह्या राखीमध्ये आपल्याला रुद्राक्षमणी वापरलेला आहे. शरीरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, शारीरिक पीडा व आपल्या बदलत्या मानसिक अवस्थांवर लाभदायक आहे. मनशांती, रागावर नियंत्रण व मनाला प्रसन्नता लाभण्यासाठी आपल्याला रुद्राक्षमणी खूप उपयोगी पडतो. म्हणून रुद्राक्षमणी हा महाकाल या राखीमध्ये वापरलेला आहे. त्याचप्रमाणे स्फटिकमणी. स्फटिकमणीमध्ये राग, तणाव दूर करून सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी तसेच मायग्रेनच्या त्रासापासून वाचवण्यासाठी लाभदायक आहे. त्याचप्रमाणे या राखीमध्ये तुळशीचा मणी वापरला आहे, तो व्यसनमुक्तीसाठी लाभदायक आहे. आणि टायगर स्टोन मणी आत्मविश्वासाठी वृद्धी होऊन कृतिशील बनवण्यासाठी उपयुक्त, प्रबळ इच्छाशक्तीसाठी लाभदायक आहे. आणि पुढची राखी आहे नर्मदा. या नर्मदा राखीमध्ये पांढरीचा मणी वापरला आहे. पांढरीचा मण्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे, विषारी आणि हिंस्र प्राण्यापासून संरक्षण मिळण्यासाठी. त्याचप्रमाणे रुद्राक्षमणी मन शांती, आरोग्य, प्रसन्नता लाभण्यासाठी व आपल्या रागावर नियंत्रण करण्यासाठी लाभदायक असतो. त्याचप्रमाणे स्फटिकमणी मानवी व आध्यात्मिक शांती देऊन राग, तणाव दूर करून ताण व रक्ताशी संबंधित समस्या म्हणजे मायग्रेनचा त्रासातून आपल्याला वाचवण्यासाठी स्फटिकमणी खूप महत्त्वाचा असतो. काही ठिकाणी स्फटिकमण्यांची माळही वापरली जाते. टायगर स्टोन मणी याचाही यामध्ये समावेश केलेला आहे. कार्यक्षमता व प्रबळ इच्छाशक्तीसाठी हा लाभदायक मणी ठरला जातो. असे वेगवेगळ्या प्रकारचे मणी यामध्ये वापरलेले आहेत. या मण्यांमुळे आपल्यामधील आत्मविश्वास जर कमी असेल किंवा हिंस्र प्राण्यापासून सुटका असेल किंवा अजून आपल्याला मायग्रेनचा त्रास होत असेल तर यामुळे आपल्या जर ते हातामध्ये असेल तर आपल्याला या सर्वांचा त्रास होणार नाही. किंवा एखाद्याला व्यसन असेल तर ते व्यसनासाठी तुळशीचा मणीही आपल्याला हातात जर ते कायम आपण राखी म्हणून जर आपल्या हातामध्ये ठेवत असाल तर याचा त्रास आपल्याला होणार नाही. माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.